मी त्याच्याबद्दल काल मी नाशिकच्या दौऱ्यावर होतो, मी त्याच्याबद्दलची माहिती घेतली. नाशिकमध्ये मीडियानी मला विचारलेलं होतं, मी तिथल्या जनतेला आवाहन केलं की अशा प्रकारे आपल्या महाराष्ट्रामध्ये दंगली घडवून आणण्याचं जर कोणी प्रयत्न करत असतील तर त्याला अजिबात कुणी खतपाणी घालता कामा नये. हे शांतता सगळ्यांनी ठेवली पाहिजे. कुठल्याही प्रकारे अफवांच्यावर तिथल्या परिसरामध्ये विश्वास ठेवता कामा नये. अतिशय दुर्दैवी घटना ही त्या ठिकाणी घडलेली आहे. वास्तविक आत्ता सध्या ही शांतता करण्याच्या करता प्रयत्न करणे, त्याच्यामुळे जरी मी विरोधी पक्षामध्ये असलो आणि विरोधी पक्षाचा नेता असलो तरी मी माझ्याकडनं कुठल्याही प्रकारचं असं वक्तव्य जाऊन देणार नाही जेणेकरून तिथून वातावरण खराब होईल. पहिल्यांदा सर्वांनी मिळून सर्वच राजकीय पक्षांनी, मग सत्ताधारी पक्ष असू द्यात किंवा विरोधी पक्ष असू द्यात किंवा सामाजिक कार्यकर्ते असू द्यात, तिथले नागरिक असू द्यात, तिथली जनता असू द्यात, सगळ्यांनी तिथं शांतता प्रस्थापित करण्याच्या करता पोलीस विभाग त्यांच्या परीनं प्रयत्न करेल आणि बाकीच्या आम्ही लोकांनी आमच्या परीनं प्रयत्न केला पाहिजे. तसं मी आमच्यातल्या सगळ्या सहकाऱ्यांना, जे आमचे पदाधिकारी आहेत त्यांना पण सांगितलेलं आहे. आणि आता तुम्ही मला प्रश्न विचारता तर ह्या प्रश्नाच्या रूपाने देखील मी पुन्हा छत्रपती संभाजीनगरमधल्या तमाम माझ्या बांधवांना आव्हान करील की ह्याच्यातनं जातीय सलोखा ठेवूनच आपल्याला मार्ग काढावा लागेल. कृपा करून कुणी त्या माती भडकून देण्याचं काम केलं, जातीमध्ये, धर्मामध्ये, पंथामध्ये कुठंतरी वेगळ्या प्रकारचं सांगून लोकांच्या भावना भडकवण्याचा प्रयत्न केला तर त्याला कुणीही बळी पडू नका. आपल्या महापुरुषांची शिकवण काय आहे ते लक्षात घ्या. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून त्यांनी कशा पद्धतीनं स्वराज्याची स्थापना केली ते लक्षात ठेवा आणि त्या पद्धतीनं वागा, हेच मला त्यांना सगळ्यांना आव्हान करायचं
दादा, नरेश म्हस्के म्हटलेत की रोहित पवारांना पाडण्याचा प्रयत्न.
दादा, पण औरंगाबादमध्ये संभाजीनगरमध्ये जी सभा होणार आहे महाविकास आघाडीची, आपण तिथं बघतोय की काहीशी तणावपूर्ण परिस्थिती आहे तिथं, तर आपण ही सभा घेणार आहात का रद्द करणार आहात?
आहे. एक मिनिट, ह्या संदर्भात ती सभा महाविकास आघाडीची आहे, ती सभा मागेच ठरलेली आहे. आज पेपरला अशाही प्रकारच्या काही बातम्या काहींनी तिथल्या स्थानिकांनी वेगवेगळे स्टेटमेंट केलेलं आहे. माझ्या माहितीप्रमाणे मी ज्यांच्याशी संपर्कात आहे तिथं कुठंही अशा प्रकारचा निर्णय नाही. पोलीस यंत्रणेने आता ह्या सगळ्या गोष्टी कंट्रोलमध्ये आणून, म्हणजे तिथली एकंदरीत जी काही कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती आटोक्यामध्ये आणून वातावरण पूर्व परिस्थिती निर्माण करण्याच्या करता प्रयत्नाची शिकस्त करावी असं आमचं पोलिसांना पण आव्हान आहे. त्याच्यामुळं एकटा अजित पवार ह्या संदर्भातला निर्णय घेत नसतो, त्याला उद्धवजी असतील, बाळासाहेब थोरात, अशोक चव्हाण, नाना पटोले, जयंत पाटील, छगन भुजबळ, आम्ही सगळे मिळूनच त्याबद्दलचा पुढच्या गोष्टी घडतील. परंतु आत्ता पुन्हा मी काहीतरी बोललो की लगेच तुमच्या ब्रेकिंग न्यूज सुरू होतील, कारण सगळ्यांनी सभेची तयारी तिथं विशेषतः माझे सहकारी विरोधी पक्ष नेते विधान परिषदेचे अंबादास दानवे आणि बाकीचे सगळे जे आमचे महाविकास आघाडीचे घटक, या सगळ्यांचं मिळून तिथं तयारी व्यवस्थितपणे चाललेली आहे.
पण दादा, तुम्हाला असं वाटतं का परत एकदा विचार करण्याची गरज आहे? कारण अजून सुद्धा त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त आहे, सगळ्यांनी मिळून तुम्ही विरोधी पक्षाने महाविकास आघाडी
का मला मी तुमच्या काही नाही कारण नसताना त्याच्यातून जर असं काही केलं तर महाराष्ट्रात असा गैरसमज होईल की काहीतरी तिथली वातावरण फारच गंभीर बनलेलं आहे. त्याच्यामुळं ठरलेले कार्यक्रम व्हावेत असं मला वाटतं.
दादा, इंटेलिजन्स फेलियर होता है.
दादा
अर्थात मी इथं सांगतोय, तिथली परिस्थिती जास्त अंबादास दानवे आणि बाकीच्या सहकाऱ्यांना माहिती आहे. काल राजेश टोपे पण तिथं जाणार होते, माझं त्यांचं संध्याकाळी बोलणं झालं, ते म्हणले दादा मी आता थोड्या वेळाने औरंगाबादमध्येच पोचतोय.
दादा, आज
त्याच्यावर बाकीच्यांनाही आम्ही सतीश चव्हाण असतील, विक्रम काळे असतील, राजेश टोपे असतील, आमचे कैलास पाटील असतील किंवा अंबादास दानवे, काँग्रेसचे नेतेगण, डॉक्टर काळे, हे सगळेजण तिथं आहेत.
नरेश म्हस्के म्हटलेत की MCAच्या निवडणुकीत रोहित पवारांना पाडण्यासाठी तुम्ही लोकांना फोन करत होते.
कोण नरेश म्हस्के?
शिवसेनेचे प्रवक्ते, शिंदे गटाचे प्रवक्ते.
शिंदे गटाचे,
मी ओळखत नाही त्याला, मी त्यांना ओळखत नाही.
ठाण्याचे माजी महापौर.
त्याच्यामुळं असल्या आलतू फालतू स्टेटमेंट करण्याला मी महत्त्वही देत नाही आणि आम्ही कधीच घरामध्ये अशा पद्धतीनं वागत पण नाही. जी भूमिका असते अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे की अजित पवारची भूमिका जी आत्ता इथं बोलतो तीच मागं देखील असते. अशा पद्धतीनं कधीच माझ्याकडनं तर घडणारच नाही, कारण तो माझ्या कुटुंबातला आहे, माझ्या घरातला एक घटक आहे, माझा पुतण्या आहे, माझा मुलगा असल्यासारखं आहे.